हॅलो नमस्कार, मी प्रांजली. सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. या एकादशीला बऱ्याचशा भागामध्ये मोठी एकादशी म्हणून सुद्धा आपण ओळखतो. वर्षभरातील जरी एकादशीचा उपवास व्रत आपल्या कोणाकडे पकडलं जात नसेल तर अगदी प्रत्येक घरोघरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोठी एकादशी म्हणून हे आषाढी एकादशीचं जे व्रत आहे ते केलं जातं. तर अशा या एका आषाढी एकादशीच्या दिवशी पावसाच्या पाण्याचे करण्याचे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा फरक बघायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच ताईंचं असं असतं किंवा बऱ्याच दादांचा प्रश्न असतो की ताई नवरा बायकोंमध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात, तर यासाठी काही उपाय सांगा. तर हा फक्त पावसाच्या पाण्याचा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या नवरा बायकोमध्ये एकोपा, प्रेम वाढू शकतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, तुमच्या जागेमध्ये, तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहता तिथे त्या जागेमध्ये काही दोष आहेत, तर अशा वेळेला तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, जो नकारात्मक प्रभाव आहे तो कमी होऊन घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर राहावं यासाठी सुद्धा या पाण्याचा उपाय जो आहे पावसाच्या तो आपण करू शकतो. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल तो चांगला चालावा, तुमच्या पतीची, तुमच्या मुलाची किंवा तुमची स्वतःची नोकरीमध्ये चांगली प्रगती व्हावी, धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते खुले व्हावे, जो काही आपल्या घरामध्ये पैसा येतो आहे येत आहे तो टिकून राहावा. भलेही ठीक आहे वृद्धी नाही झाली, वाढ नाही झाली तरी तो कमी होऊ नये, त्याच्यामध्ये बरकत राहावी, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यासाठी विविध उपाय तीन ते चार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम जो पहिला उपाय आहे तो नवरा बायकोसाठी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला, आता बऱ्याच वेळेला आपण फ्लॅटमध्ये राहतो बघा, तर मग फ्लॅटमध्ये आम्ही आपण पावसाचं पाणी कसं साठवणार, तर अशा वेळेला तुमच्या फ्लॅटचं टेरेस तुम्हाला यूज करू देत असतील तर त्याच्यावर एखादं टेरेसवरती पसरट भांडं तुम्ही ठेवू शकता. जेव्हा पाऊस येईल तेव्हा तुम्ही कधीही साठवू शकता, असं काही नाही की त्याच दिवशी साठवलेलं पाणी पाहिजे. आता जेव्हा कधी तुम्ही व्हिडिओ बघताय आणि पाऊस सध्या येतोच आहे, येतोय जातोय, तर आपण पाणी कधीही साठवून एका बॉटलमध्ये भरून ठेवलं तरीही चालेल. तर एखादं पसरट भांडं ठेवून त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी पावसाचं साठवायचं आहे. आता हे आपण खाली ठेवलं आणि गच्चीवरचं जर पाणी आलं तर ते नाही घ्यायचं, किंवा पत्रावरचं पाणी भांड्यामध्ये आपल्याला ते नाही घ्यायचं. डायरेक्ट पावसाचं पाणी थेंब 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 एखाद्या पसरट भांड्यामध्ये साठावं, ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि तुमचं जर स्वतःचं घर असेल तर तुम्ही अंगणात, गच्चीवर कुठे ठेवून पावसाचं पाणी साठवू शकता.
एक आपली आपली बिसलेरी पाण्याची बॉटल असते प्लास्टिकची वगैरे, त्याच्यामध्ये साठवून तुम्हाला हे ठेवायचं आहे. कारण ह्याचे बरेचसे उपाय आहेत, अगदी वर्षभर सुद्धा हे पाणी थोडं थोडं तुम्ही विविध उपायांसाठी वापरू शकता. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक बॉटल भरून तुम्ही पावसाचं पाणी जे आहे ते आवर्जून ठेवा. पावसाचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि तेवढी बॉटल भरून नाही, दुसरी एखादी छोटी बॉटल घ्यायची, एखादी स्प्रे बॉटल असेल किंवा दुसरी छोटी पाण्याची प्लास्टिकची बॉटल असते बघा, ती घेतली तरी सुद्धा चालेल. तर त्या जे साठवलेलं आपण जास्तीचं पाणी आहे त्याच्यातलं त्या छोट्या एखाद्या बॉटलमध्ये वगैरे पाणी साठवायचं आहे. ती जी बॉटल आहे ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये पकडायची आहे आणि तुमच्या नवरा बायकोचं नातं कसं असावं, तुम्ही एकमेकांबद्दल एकोपा, प्रेम, तुमचे मिस्टर तुमच्याशी चांगले बोलत आहेत किंवा तुमची पत्नी तुमच्याशी चांगलं बोलत आहे, तुमचं नातं जे आहे ते घट्ट झालेलं आहे, वादविवाद मिटलेले आहेत, हे सगळं तुम्हाला जे वाटतं ज्या सगळ्या गोष्टी ती पाण्याची बॉटल हातात धरून तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यामध्ये इंटेन्शन द्यायचं आहे की कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात. बऱ्याच वेळेला काय होतं की कोणीतरी उपाय सांगितलाय, आपण कुठेतरी ऐकलाय, फक्त जशाच तसा सांगितला तसा करता, पण तो उपाय करत असताना तुम्ही तुमचं इंटेन्शन की तुम्ही कशासाठी हा उपाय करताय हे जर तुम्ही त्यावेळेला तुमच्या मनामध्ये सांगितलं नाही तर तो उपाय तुमच्यासाठी कसा काम करेल. त्याच्यामुळे इंटेन्शन आपलं सांगायचं आहे की अगदी डिटेलमध्ये हातामध्ये धरून अगदी हाय व्हायब्रेशन मध्ये की कळकळीने की असं आमच्या दोघांमध्ये एकोपा असावा, प्रेम असावं ते आहे. आणि तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही जिथे कुठे झोपता, तुमच्या बेड बेडच्या खाली असेल किंवा बेडरूममध्ये रोज रोज त्याला कोणी जा हात लावणार नाही, जागचं उचलणार नाही, असं तुमच्या बेडरूममध्ये ती पाण्याची बॉटल तुम्हाला ठेवायची आहे. बघा अगदी काही दिवसांमध्ये तुमच्यातला वादविवाद कमी होत आहे, तुमच्यातलं म्हणजे जे सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण वगैरे होतात त्या गोष्टी कमी होताना आणि दोघांमध्ये एकोपा वाढत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. दुसरा उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीचा, तर थोडंसं पावसाचं पाणी घ्यायचं आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना तुमच्या देवघरामध्ये जी भगवान श्रीहरी श्री विष्णूंची मूर्ती असेल किंवा बालाजी भगवानांची मूर्ती असेल, आता आमचं कुळदैवत तिरुपती बालाजी आहे तर बालाजीची मूर्ती माझ्याकडे आहे तर मी त्याच्यावर तो उपाय करणार. पण तुमच्याकडे विष्णू भगवानांची मूर्ती नाही, बालाजी भगवानांची मूर्ती नाही, तर तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात बघा, तर ते घेतले तरी सुद्धा चालतील. तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती किंवा इतर ज्या विष्णूंच्या अवतारांच्या मूर्ती आहेत त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावर या पावसाच्या पाण्याने एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने अभिषेक करायचा आहे.
याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्ती सुद्धा ठेवू शकता आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणत एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा या पावसाच्या पाण्याने अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मी यांना आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा तुमच्या मुलाची मिस्टरांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. देवघरामध्ये जिथे त्यांचं स्थान आहे तिथे ठेवायचं. माता लक्ष्मीला हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं. एखादं लाल फूल असेल गुलाबाचं वगैरे किंवा गजरा असेल तो अर्पण करायचा. भगवान श्री हरी श्री विष्णूंना टिळा लावायचा. त्याचबरोबर एक का होईना एक तरी तुळशीचं पान, तुळशीपत्र, तुमची मनोकामना बोलायची आणि विष्णू सहस्त्र नामावली म्हणत, तर शक्य असेल तर विष्णू सहस्त्र नामावली ते एक पान तुमच्या हातात धरायचं, विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची, तुमची मनोकामना बोलायची आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना ते तुळशीचं पान अर्पण करायचं. पण या दिवशी तुळशीचं पान तोडायचं नसतं, तुम्ही आदल्या दिवशीच ते तोडून ठेवू शकता. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली येत नाही तर अगदी अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा. ते तुळशीचं पान हातात धरून तुमची मनोकामना बोला की माता लक्ष्मीची या घरामध्ये तू भगवान श्री हरी श्री विष्णूंसह स्थिर तुम्ही इथे राहा आणि ते तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर प्रत्येक एकादशी एकादशीला तुम्ही त्या पावसाच्या पाण्याने विश बाळकृष्णांना आणि माता लक्ष्मीला अभिषेक करू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये समृद्धी वाढत आहे, पैसा टिकत आहे, घरामध्ये बरकत होत आहे, असे बरेचसे अनुभव यायला सुरुवात होईल. तिसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, जागेमधील दोष वगैरे दूर व्हावेत यासाठी तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पावसाचं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे आंब्याचं झाड असेल, अगदी तुमच्या घरात असेल तर चालेल, आजूबाजूला कुठे शेतात, कोणत्या मंदिरात कुठे असेल तरी तिथे चालेल, त्या आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तुमचं जे कोणतं अडलेलं काम असेल ते पूर्ण व्हावं अशी मनोकामना बोलून किंवा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी अशी मनोकामना बोलून ते जे पाणी आहे ते तुम्हाला आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आंब्याच्या झाडाखाली पडलेली जी आंब्याची पानं आहेत, पाच सात अकरा जी काही असतील ती, आणि जर आंब्याच्या झाडाखाली पानं पडलेली नसतील तर त्या आंब्याच्या झाडाची तुम्हाला पाच सात अकरा पानं घ्यायची आहेत, ती आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या आंब्याच्या जे पानं आहेत त्याला चंदनाचा टीका लावायचा आहे किंवा तुम्ही हळदीचा लावू शकता. त्यानंतर ही पानं तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला तोरण म्हणून लावायची आहेत. आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही तोरण म्हणून लावली तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल, जसं की आता आमची तुळजाभवानी आहे, तर तुळजाभवानीचा वार मंगळवार आहे, तर एकादशीला तुम्ही सुरू करू शकता आणि त्यानंतर प्रत्येक मंगळवार मंगळवार किंवा शुक्रवार शुक्रवार हे तोरण जे आहे ते तुम्हाला बदलायचं आहे. ही पानं जी आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची, परत दुसरी पानं आणायची आंब्याची आणि त्याचं आपल्या घराला तोरण लावायचं. अगदी बघा तुम्ही दोन तीन वेळा जेव्हा तुम्ही तोरण लावाल, काढाल, लावाल, काढाल मंगळवार मंगळवार, तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वतः तुम्ही अनुभव घ्याल की सकारात्मकता वाढलेली आहे, निगेटिव्हिटी दूर झालेली आहे, घरातील भांडण तंटे दूर झालेले आहेत, तुमची अडलेली कामं आता पूर्ण होऊ लागलेली आहेत. बरेचसे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक मंगळवार मंगळवार तुम्ही नंतर पावसाचं पाणी टाकण्याची गरज नाही, साधं आपल्या घरातलं तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आपण पानं आणि त्याच झाडाचे म्हणून नाही, कोणत्याही झाडाचे जिथे तुम्हाला अवेलेबल होतील ते पानं आणायचे आणि त्याचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. shriswamisamarth.